तुमच्याकडे गँगवॉर चालली आहे तुमच्या कॅबिनेटमध्ये. आता ती गँगवॉर रस्त्यावरच आली आहे. तुम्ही तुमच्या चॅनलवर उघड्या डोळ्यांनी या महाराष्ट्राने पाहिले, एवढ्या वेदना होतात हो. त्याच्यामुळे ज्या घटना आणि एक गलिच्छ राजकारण जे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी सुरू केले, अतिशय दुर्दैवी. समोर रक्तपात होणार असेल आणि गुंडागर्दी होणार असेल तर काय उपयोग त्याचा? घरातून बाहेर पडताना आता महिला दहा वेळा विचार करतात की अरे कोयता गँग आहे, क्राईम वाढलेला आहे. अशात जर गँगवॉर राहिल्या तर काय होईल देवालाच ठाऊक. हे टीव्ही सिरियल करून ठेवलंय राज्य म्हणजे. त्याच्यात प्रेस हा अतिशय महत्वाचा आहे. त्यांच्यावरही दडपशाही, दडपशाही फक्त आमच्यावर आईसवाली होत नाही, आज तुमच्यावरही होतो.
आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते. असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाडून ठेवलेले आहेत.
आणि I am going by data. मी उगाच गृहमंत्र्यांवर आरोप करत नाही, मी डेटा वाईज आरोप करते आणि या सरकारवर करते. आणि या सरकारमध्ये जर अशा गोष्टी होणार असतील तर मला विचाराल तर या सरकारला नैतिक अधिकारच राहिलेला नाही सत्तेमध्ये राहायचं. हे सरकार बरखास्त करा. दोनशे आमदार आहेत त्यांचे, दोनशे आमदार असताना गँगवॉर चाललंय. काय चाललंय का या राज्यामध्ये?
आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचा प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तर महाराष्ट्रभर फक्त गुन्हेगारच पैदा होते. असेच गुन्हेगार सर्व महाराष्ट्रभर पाडून ठेवलेले आहेत.